आंबट गोड चटकदार आणि चव वाढवणारं कैरीचं पन्हं. उन्हाळ्यामध्ये शरीराला त्वरित थंडावा देणारं खास चवीचं कैरीचं आंबट गोड पन्हं बनवायला अतिशय सोपं आहे. तर आज इथे आपण अगदी पारंपरिक पद्धतीने गूळ घालून चटकदार कैरीचं हे पन्हं बनवणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही कैरी गुळाचा पल्प काचेच्या बरणीमध्ये बनवून ठेवलात तर आठवडाभर फ्रीजमध्ये छान राहतो. शिवाय यापासून अवघ्या मिनिटामध्ये थंड थंड कैरीचं पन्हं घरच्या घरी पटकन बनवू शकतो आणि या मस्त थंडगार पन्ह्याचा आस्वादसुद्धा घेऊ शकतो. तर चला अगदी झटपट होणारी उन्हाळ्यातील खास हे थंडगार पेय अर्थात कैरीचा पन्हा बनवायला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, माऊलीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे मी अर्धा किलो कैरी घेतली आहे. कैरीचं पन्हं बनवण्यासाठी कधीही हिरवीगार आणि छान टणक अशी कैरी घ्यायची. तर इथे मी कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या आहे. कैरीवर जे काही चीक असेल ते संपूर्ण पाण्याने धुवून कैरी स्वच्छ करून घ्यायची. तर इथे कैरी शिजवून घेणार आहोत, त्यासाठी हा जो देठाकडचा भाग आहे तो हलकासा काढून टाकायचा. इथे कैरी अखंड अशी शिजवून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास यावरची साल काढून याचे बारीक काप करून सुद्धा शिजवून घेऊ शकतात. तर इथे सर्व देठाकडचा भाग कापून झाला आहे. आता कुकरमध्ये सर्व कैरी ठेवून यामध्ये एक मोठा ग्लास भरून पाणी घालायचं आणि आता झाकण लावून मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 3 शिट्ट्यामध्ये कैरी परफेक्ट अशी शिजली जाते. तर 3 शिट्ट्या झाल्या आहे आणि कुकरमधली संपूर्ण हवा गेली की झाकण काढून पाहायचं. इथे पाहू शकतात मस्त अशी कैरी शिजली आहे आणि यावरची सालसुद्धा वेगळी झाली आहे. तर इथे सर्व कैऱ्या या छान शिजल्या गेल्या आहेत. तर 2 मिनिटं झाली की यावरची साल काढून घ्यायची. कैरी बरीच गरम असल्यामुळे थोडं सांभाळून साल काढायची. तर इथे अगदी सहज कैरीची साल निघत आहे. आता या सालीवरचा जो काही गर असेल तो चमच्यानेच काढून घ्यायचा. सर्व सालीचा गर काढून झाला की या कोयेवरचा गरसुद्धा काढून घ्यायचा. कैरी चांगली शिजली की यावरचा गर सहज वेगळा होतो. तर इथे मी संपूर्ण कैरीचा गर व्यवस्थित काढून घेतला आहे. आता जेवढी कैरी आहे त्याच प्रमाणात यामध्ये गूळ घालायचा. इथे मी गूळ अगदी बारीक कापून घेतला आहे. तुम्ही गूळ किसून घ्या किंवा अगदी बारीक कापून घ्या, जेणेकरून तो पटकन विरघळला जाईल. तर हा अर्धा किलो गूळ आहे. अर्धा किलो कैरीसाठी इथे मी बरोबर अर्धा किलो गूळ घेतला आहे. या कैरीच्या पल्पमध्ये हा गूळ घालून घेऊ. तुम्हाला जर कैरी किती प्रमाणात आहे हे माहीत नसेल तर काय करायचं, जेवढा कैरीचा गर निघतो त्याच प्रमाणात, म्हणजे जर 1 वाटी गर निघाला तर 1 वाटी गूळ घालायचा. गुळाऐवजी तुम्ही यामध्ये साखरसुद्धा घालू शकता, ती देखील समप्रमाणात घालायची. पण शक्यतो यामध्ये गूळ घाला, कारण गुळामुळे पन्ह्याची चव आणखीन अप्रतिम लागते. पण अर्थात हे तुमच्या आवडीवर अवलंबून आहे. आता सर्व छान एकजीव करून घेऊ. गूळ बारीक चिरून घेतला की पटकन विरघळला जातो. आता सर्व एकजीव करून घेतलं की साधारण 2 ते 3 मिनिटं चमच्याने त्याला हलवत राहायचं. सर्व व्यवस्थित एकजीव झालं की 10 मिनिटं यावर झाकण ठेवून घ्यायचं, जेणेकरून थोडाफार गूळ असेल तर तो देखील विरघळला जाईल. तर 10 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकतात कैरीचा गर आणि गूळ छान एकजीव असं झालं आहे.
आता काय करायचं, हे कैरी गुळाचं मिश्रण आहे ना, याला गाळून घ्यायचं. कैरीचा जो काही जाडसर गर आहे हा संपूर्ण बारीक होईल आणि गुळाच्या ज्या काही गुठळ्या असतील त्या देखील निघून जाईल. मी इथे पुरणाची जाळी घेतली आहे. आता हे मिश्रण छान यामधून गाळून घेऊ. शक्य असल्यास अशा प्रकारेच गाळून घ्या. मिक्सरच्या भांड्यामधून बारीक केल्यास याची चव आणि रंग देखील बदलला जातो. तर इथे सर्व छान गाळून घेतलं आहे आणि तुम्ही पाहू शकतात एकसारखा रंगसुद्धा आला आहे. तर हा पल्प तयार झाला आहे. आता यापासून जे थंडगार पन्हं बनवणार आहे याची चव आणखीन चटपटीत लागण्यासाठी यामध्ये घालूया पाव चमचा वेलची पूड, अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 चमचा जिरेपूड, अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा साधं मीठ. सर्व छान आता पल्पमध्ये मिक्स करून घ्यायचं. जेव्हा हे सर्व मसाले या पल्पमध्ये मिक्स होतात त्यानंतर याची चव दुपटीने वाढते. हे सर्व एकजीव करून घेतलं की इथे आपला परफेक्ट असा पल्प तयार झाला आहे. पाहू शकतात किती भन्नाट असा वाटत आहे आणि रंगसुद्धा सुरेख आला आहे. हा जो पल्प आहे म्हणजेच गुळांबा, तुम्ही नुसताच चपातीसोबत खाल्लात तरी अप्रतिम लागतो. तर चला या पल्पपासून थंडगार पन्हं बनवून घेऊ. ग्लासामध्ये बर्फ घालून घेऊ आणि यामध्ये पुदिन्याची पानं घालून घेऊ. आता यावर बनवून घेतलेला पल्प घालायचा. 2 चमचे पल्प एका ग्लासासाठी बरोबर होतं. यामध्ये थंडगार पाणी घालून घेऊ. आता चमच्याने हा पल्प पाण्यामध्ये एकजीव करून घेऊ. तर इथे आपला थंडगार कैरीचा पन्हं तयार आहे. तुम्ही हा पल्प काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवला तर फ्रीजमध्ये 8 दिवस तरी छान राहतो. हवा तेव्हा तुम्ही या थंडगार पन्ह्याचा आस्वाद घेऊ शकतात. तर उन्हाळ्याच्या दिवसात मनाला तृप्त आणि शरीराला भरपूर असं थंडावा देणारं हे कैरीचं चटपटीत पन्हं तुम्हाला कसं वाटलं हे मात्र मला नक्की कळवा. आणि हे झटपट होणारं पन्हं तुम्हीसुद्धा करून पहा आणि या थंड थंड कैरीच्या पन्ह्याचा आस्वाद घ्या. तर मंडळी लवकरच भेटूया पुन्हा अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.